Maharashtra government nurses association Kolhapur यांच्या वतीने जिल्ह्यातील परिचारिकांसाठी आयजीएम रुग्णालय येथे प्रशिक्षण शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सुमारे 500 परिचारिकांसाठी आयोजित करण्यात आलेल्या या शिबिराला जिल्ह्यातील परिचारिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. यंदाच्या प्रशिक्षण शिबिराचा विषय बायोमेडिकल वेस्ट मॅनेजमेंट आणि हॉस्पिटल इन्फेक्शन कंट्रोल असा होता. सध्याच्या आरोग्य व्यवस्थेमध्ये रुग्णालयातील स्वच्छता, संसर्ग प्रतिबंध आणि जैववैद्यकीय कचऱ्याचे शास्त्रीय पद्धतीने व्यवस्थापन याला अत्यंत महत्त्व प्राप्त झाले आहे. या पार्श्वभूमीवर आयोजित करण्यात आलेल्या या शिबिरात तज्ज्ञांनी बायोमेडिकल वेस्टचे वर्गीकरण, त्याची विल्हेवाट लावण्याच्या पद्धती, संसर्ग साखळी तोडण्यासाठी आवश्यक उपाययोजना तसेच रुग्ण आणि आरोग्य कर्मचाऱ्यांच्या सुरक्षतेबाबत सविस्तर मार्गदर्शन केले. सदर शिबिर सकाळी 8 ते दुपारी 2 या वेळेत पार पडले. प्रशिक्षणादरम्यान विविध सादरीकरणे, प्रात्यक्षिके आणि प्रश्नोत्तर सत्रांचे आयोजन करण्यात आले होते. उपस्थित परिचारिकांना अद्ययावत माहिती देण्याबरोबरच त्यांच्या नर्सिंग लायसन्स नूतनीकरणासाठी आवश्यक असलेले गुण देखील प्रदान करण्यात आले. या कार्यक्रमास सरोज शिंदे, ज्ञानेश्वर मुठे, निरीक्षक समिता गायकवाड, रुपाली बालिवंत, प्रिया शिंदे, प्रियंका वरुणकर, अर्पणा जोशी, प्राज्योती माने आदी मान्यवर उपस्थित होते.